अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार रोजी गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक स्वामी भक्तांचं, अनेक दत्त महाराजांच्या भक्तांचं असं स्वप्न असतं किंवा त्यांची अशी इच्छा असते की मला गुरुचरित्र पारायण करायचे. पण बहुतेक वेळा त्यांच्या वर्किंगमुळे, त्यांच्या घरात लहान बाळ असतं, घरातील कामांचा लोड असतो किंवा इतर कुठल्या तरी गोष्टींमुळे त्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही. पण त्यांची इच्छा तर खूप असते. आता गुरुचरित्र पारायण केलं तर त्याच्यामुळे पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, अनेक कठीणातल्या कठीण समस्या असतील, त्यातून आपण गंभीर आजारातून आपण बाहेर निघू शकतो. प्रत्येक समस्येवर गुरुचरित्र हे पठण केलं तर त्या समस्येतून आपल्याला नक्की सुटका मिळते, आपली इच्छापूर्ती होते. कुठल्या समस्येसाठी किती गुरुचरित्र पारायण करावं हेही आपण पाहिलेलं आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला गुरुचरित्र पारायण तर करायचं आहे, पण तुम्हा तुमच्याकडे वेळ अजिबात नाही. पण तुम्हाला तुमच्या दिवसभरातून फक्त पाच ते सात मिनिटाचा वेळ काढायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गुरुचरित्रातला एक अध्याय वाचायचा आहे. या अध्यायाच्या पठणाने तुमच्या घरामधील सगळी नकारात्मक शक्ती निघून जाईल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल, घरामध्ये आनंद, चैतन्य, सुख, समाधान, शांती बहरेल. त्याचप्रमाणे तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही कितीही संकटात असाल ते दूर होईल. लग्न, संतती, कर्ज, नोकरी, व्यवसाय या सर्व या सो या हे सोडून इतर सर्व समस्येंवरती तुमच्या सर्व सर्व समस्या, वाईट ज्या काही तुम्ही दुःखातून जात असाल ते सर्व निघेल आणि तुम्हाला योग्य मार्ग दिसेल. आपल्या पत्रिकेमध्ये ग्रहांचे दोष असतात, पितृदोष असतात, कालसर्पाचा दोष असतो, आपल्या कर्माचे प्रारब्धाचे भोग असतात की त्यामुळे आपल्या मनुष्य जीवनामध्ये आपल्याला कोणत्या ना कोणत्या समस्येला सामोरं जावं लागतं, जसं की लग्न, नोकरी, व्यवसाय, संतानप्राप्ती आणि आणखीनही समस्या. तर यावरती गुरुचरित्र पारायण करणं ही एक सर्वात मोठी सेवा आहे. पण आपल्याला हे शक्य होत नाही. त्यामुळे आज आपण एक असा अध्याय पाहणार आहोत की जो गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही संकल्प करून वाचला तर तुमची ती इच्छा पूर्ण होईल आणि प्रत्येक समस्येतून तुमची सुटका होईल. किंवा मग मी तुम्हाला एक श्लोकही सांगणार आहे. या दोन्हीपैकी तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती नक्की करा किंवा तुम्ही एक दोन्हीही केल्यात तरीही काही हरकत नाही. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळही दे द्यावा लागणार नाही, काही पूजापाठही करण्याची गरज नाही, काही पारायण करायची नाही. तुम्हाला फक्त गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे आणि एक श्लोक मी जो सांगणार आहे तो तुम्हाला फक्त अकरा वेळा म्हणायचा आहे. शक्य झालं तर दोन्ही सेवा करा, पाच ते दहा मिनिटातच दोन्ही पण सेवा होऊन जातील किंवा मग तुम्ही एक केली तरीही चालेल. ही सेवा घरातील कुठलाही व्यक्ती करू शकता. दादा, ताई, मुलं, मुली, आजी आजोबा कोणीही ही सेवा करू शकतं.
गुरुचरित्रातील कोणता अध्याय आहे ते जाणून घेण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुरुचरित्रातील नववा अध्याय हा आपल्याला दररोज पठण करायचा आहे आणि एक श्लोक तो जो की आपल्याला दररोज अकरा वेळा म्हणायचा आहे. हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही पठण करू शकता. पण जर तुम्ही आज सकाळी केला तर उद्या संध्याकाळी करायचा असं नाही, आज सकाळी केला तर उद्याही सकाळी, असं तुम्ही एकवीस दिवसाची ही सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची ही सेवा करू शकता किंवा आजपासून जरी तुम्ही ही सेवा सुरू केली तरी काहीही हरकत नाही. फक्त तुम्हाला टाइम फिक्स ठेवायचा आहे. गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आलेली सर्व संकटे दूर होतात, इच्छापूर्ती होते आणि सर्व विघ्न आपल्यावरती येत नाहीत. दुसरी गोष्ट, काही स्वामी भक्त नऊ गुरुवारचं व्रत करत असतील, अकरा गुरुवारचं व्रत करत असतील, पण त्यांनी त्या व्रताच्या सो म्हणजे त्या सेवेसोबतही तुम्ही हा नववा अध्यायही पठण करा, याचे तुम्हाला चमत्कार अनुभवायला मिळतील. अगदी तुम्ही मनापासून ठरवलं ना तर स्वामी महाराज तुमच्याकडून ही सेवा नक्की करून घेतील. अर्थातच आपण संसारिक माणसं आहोत, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडीअडचणी, संकट, दुःख, त्रास यामधून आपण जात असतो. आपल्या इच्छा पूर्ण होत नाही आणि त्यासाठी आपण अनेक उपाय सेवा केलेल्या असतात. जो व्यक्ती जे सांगेल ते सर्व आपण करून थकलेलो असतो आणि शेवटी आपण हार मानत असतो. पण जेव्हा तुम्ही कुठली तरी सेवा मनापासून श्रद्धेने कराल आणि त्यानंतर उपाय कराल तेव्हा तो उपाय शंभर टक्के फलित सिद्ध जा सिद्धी होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही नक्की श्रद्धेने या अध्यायाचं पठण करा. ही सेवा सुरू केल्यानंतर जर तुम्हाला मासिक धर्म आला तर ते पाच दिवस स्किप करून परत तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता आणि जर सूतक असेल तर ही सेवा करू नका. त्याच पद्धतीने तुम्ही ही सेवा करण्यापूर्वी दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही बोलू शकता, संकल्प करू शकता किंवा विदाऊट संकल्पाचंही तुम्ही हे पठण करू शकता. बरेच जण म्हणतील की आम्ही स्वामी माऊलींकडे खूप काही मागतो, सतत आम्ही त्यांच्याशी भांडतो, त्यांच्यासमोर रडतो, पण तरीसुद्धा मला काहीच माझ्या मनासारखं मिळत नाही. बघा, एखादा लहान मुलगा लहान मूल असेल, त्याने त्याच्या आईकडे हट्ट केला, एखादी गोष्ट त्याला हवीच आहे म्हणून तो हट्ट करत असतो. पण आपल्या आईला माहीत असतं की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि तेच त्याची आई त्याला देत असते. त्या पद्धतीने आपल्याला जे योग्य आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराजांना माहीत असतं आणि तेच स्वामी माऊली आपल्याला देत असते. त्यामुळे असं कधीच समजू नका की मी जे काही मागतीये ते महाराज देत नाही, कारण तुमच्यासाठी कुठेतरी त्याच्यापेक्षाही काहीतरी चांगलं आहे आणि ते महाराज तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही संयम, विश्वास आणि श्रद्धा ठेवा, ते तुम्हाला नक्कीच मिळेल. जेव्हा आपल्या घरामध्ये एखादी मुलगी पहिल्यांदा चपाती करते तेव्हा तिची जी चपाती वाकडी तिकडी होते, म्हणजे एक प्रकारे त्याचा न नकाशा तयार होतो, तेव्हा तरीसुद्धा ती आई त्या मुलीला म्हणते की खूप छान चपाती झालेली आहे, गोल झालेली आहे आणि खूप सुंदर अशी चपाती तू बनवलेली आहे.
आणि त्याच पद्धतीने स्वामी माऊली पण आपली तोडकी मोडकी सेवा आपण केली ना तरी ते मानून घेतात, कारण शेवटी आपला भाव स्वामी पाहत असतात की तो तोडकी मोडकी का होईना सेवा करतोय, पण त्याची भाव, त्याचा विश्वास, त्याची श्रद्धा महाराज बघत असतात. त्यामुळे तुम्ही सेवा नक्की करा, त्याचे अनुभव घ्या. अनेक स्वामी भक्त असतील की ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेत आणि त्याचे अनुभव, त्याचे चमत्कार त्यांना अनुभवायला मि-, मिळाले आहेत. गुरुचरित्रातील हा नववा अध्याय तुम्ही नक्की पठण करा. हा अध्याय पठण करण्यापूर्वी घरामध्ये तुपाचा, तिळाचा किंवा मोहरीचा तेलाचा दिवा तुम्ही लावा, कारण कुठलीही सेवा करताना अग्निदेवतेच्या साक्षीने आपण ती सेवा करत असतो आणि ती सेवा फलित होते असं म्हणतात. त्यामुळे कुठलीही सेवा करताना सर्वात प्रथम अग्निदेवतेला प्र म्हणजे अग्नीला प्रज्वलित करा, दिवा लावा आणि मगच तुम्ही सेवा करायला घ्या. किंवा जर तुम्हाला पठण करणं अवघड जात असेल तर तुम्ही व्हिडिओ मोबाईलवरती लावून ते श्रवणही करू शकता. फक्त तुमचं मन त्या श्रवणाकडे असलं पाहिजे. पण ज्यांना अगदीच गुरुचरित्रातील हा नववा अध्याय पण श्रवण करणं, पठण करणं शक्य नसेल तर त्यांनी गुरु सॉरी एकश्लोकी गुरुचरित्र हा जो श्लोक आहे हा तुम्ही दिवसातून अकरा वेळा पठण करू शकता किंवा जर शक्य असेल तर एकशे आठ वेळाही तुम्ही पठण करू शकता. हा एकश्लोकी गुरुचरित्रातला जो श्लोक आहे हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी एक टाइम फिक्स करा आणि त्यामध्ये हा पठण करा आणि कोणीही पठण करू शकतं, याला कसल्याही प्रकारचे नियम नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो एकश्लोकी गुरुचरित्र श्लोक आहे हा तुम्ही अगदी श्रद्धेने म्हणा, तुमची कुठलीही इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, इतकी ही प्रभावी सेवा आहे. एकश्लोकी गुरुचरित्र कोणता आहे तर मी तुम्हाला पठण म्हणजे तुम्हाला म्हणून दाखवते आणि या ठिकाणी स्क्रीनवरतीही तुम्हाला दाखवत आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीची संगमा, तेथुनी मठ गणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. असा हा श्लोक तुम्ही दिवसातून अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा पठण करा. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करतात पण त्यालाही एक तासापेक्षा जास्त वेळ लागतो. मग अशा वेळी तुम्ही गुरुचरित्रातील हा नववा अध्याय किंवा हा एकश्लोकी गुरुचरित्र श्लोक, अगदी छोटाशी सेवा आहे पाच ते दहा मिनिटांची, हे तुम्ही करू शकता. हे करण्यापूर्वी तुम्ही स्वामी मठामध्ये, जवळच्या दत्त मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जा. त्या ठिकाणी महाराजांच्या समोर एक नारळ, एक खडीसाखर अर्प खडीसाखर अर्पण करा आणि त्या ठिकाणी महाराजांना प्रार्थना करा की माझ्या या या इच्छापूर्तीसाठी मी एक श्लोकी गुरुचरित्रातला श्लोक जो आहे त्याचं पठण करेल किंवा मग मी गुरुचरित्रातील हा नववा अध्याय पठण करणार आहे, तर माझी ही ही इच्छा पूर्ण करा किंवा मग तुम्ही कुठल्या संकटात असाल तर त्यातून बाहेर काढा असं सांगून तुम्ही ती सेवा सुरू करू शकता.
तर ही जी सेवा आहे ही तुम्ही एकवीस दिवसाची करू शकता किंवा अकरा दिवसाची करू शकता, त्याला काहीही हरकत नाही. ही सेवा करताना मनामध्ये श्रद्धा, विश्वास, संयम, भाव असणं खूप महत्त्वाचं आहे, तरच ही सेवा तुम्हाला शंभर टक्के प्रभावी चमत्कार देते. एकश्लोकी गुरुचरित्र हा श्लोक तुम्हाला म्हणणं कठीण जात असेल तर तुम्ही मोबाईलवर भेटला तर श्रवणही करू शकाल, किंवा मग मी आपल्या चॅनलवरती एकश्लोकी गुरूचरित्रातील हा जो श्लोक आहे तो अकरा वेळा अपलोड करण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.